नमस्कार, मी विशाल कांबळे, आवाज महाराष्ट्राचा न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि आपण पाहू शकता की सर्वीकडे प्रचार दौरे चालू आहेत. त्यातच आज आपल्यासोबत आहेत माजी आमदार माननीय बाळाराम पाटील साहेब. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, प्रभाग क्रमांक 1, 2, 3 हा पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या वेळी आपले 11 नगरसेवक इकडून निवडून आले होते. आपल्याला काय वाटतं, यावेळी सुद्धा आपण आपला गड कायम राखणार का?
या ठिकाणी आज प्रभाग क्रमांक 3च्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी आम्ही मंडळी सारे या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी सुरुवातीला विधिवत या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. त्याबरोबरच आज बबनदादांचे चिरंजीव कैलास पाटील यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही मंडळींनी साजरा केलेला आहे. कैलास पाटील यांना वाढदिवसाच्या आम्हा सर्वांच्याच वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं आता निवडणुकीची रंगत या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेची भरते आणि ज्या पद्धतीनं प्रचार चालू आहे, उमेदवारांना पैसे जे हरामानं कमवलेले आहेत त्या पैशाच्या बळावर या ठिकाणी माघार घ्यायला भाग पाडलं जातं. या साऱ्या प्रकरणानंतर पनवेलकरांमध्ये एक चीड आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचा विषय आपण विचारलात. मागच्या वेळेस एक जागा चुकून काही कारणास्तव आमची हुकलेली होती, पण ह्या वेळेस या 12च्या 12 जागा आम्ही मोठ्या फरकानं जिंकू हा विश्वास या ठिकाणी मला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरं जात असताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही जोमानं सगळीकडे प्रचार करतोय आणि या प्रचाराचा निश्चितपणानं फायदा होताना आम्हाला अनुभवायला येतोय. सारे कार्यकर्ते, उमेदवार अतिशय जोशात जल्लोषात आहेत. आमचे जुने जाणते साथीदार, तरुण सहकारी हे सगळेच या ठिकाणी अतिशय जोमानं कामाला लागलेले आहेत. ह्या प्रभागामध्ये आमचे उमेदवार तुषार पाटील, हरेश केणी, प्रगती पाटील आणि लीलाताई कातकरी या चौघांना आम्ही हाताचा पंजा ही निशाणी घेतलेली आहे आणि या निशाणीवर या साऱ्यांना मोठ्या प्रमाणात आघाडी मिळेल अशी परिस्थिती आज आहे. मी या परिसरातल्या नागरिकांना विनंती करतो की आमच्या या चारही शिलेदारांना आपण त्यांच्या निशाणी समोरचं बटन दाबून सेवेची संधी द्या आणि एक वेगळ्या पद्धतीनं आपण ह्या निवडणुका पनवेल महानगरपालिकेच्या आहेत त्यांना सामोरं जाऊया.
जी बजबजपुरी भ्रष्टाचाराची प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि त्यांच्या चेल्या चपेटांनी या ठिकाणी लावलेली आहे. रस्ता मे मध्ये बनवला जातो, ऑक्टोबरला तो फुटतो. पुन्हा परेश ठाकूर सांगतायत की आम्ही कंत्राटदाराच्या पैशानं रिपेअर करू, पण पनवेलकर एवढा मूर्खही नाही की बाबा मे मध्ये बनवलेल्या रस्त्याची डिफेक्ट लायबिलिटी 2 वर्ष 3 वर्ष असते, त्याचे पैसे बिलासोबत त्यांना ॲडव्हान्समध्ये दिले जातात देखभाल दुरुस्तीचे. आणि आज दुसऱ्या बाजूला हे सांगतात आम्ही कंत्राटदारांच्या पैशातून ही दुरुस्ती करू. हे होणार नाही आहे, हे आता चालणार नाही आहे. या ठिकाणी लोक दिवाळीचं अभ्यंग स्नान करत असताना पनवेलकर मात्र सिडकोच्या पाणी पुरवठा विभागावर मोर्चे जागोजागी करतायत अशी परिस्थिती आहे. पाण्याचा पत्ता नाही, प्रॉपर्टी टॅक्सचा प्रचंड बोजा नागरिकांवर टाकलेला आहे, नागरी सुविधांच्या नावानं ठणठणात आहे. अशा साऱ्या पार्श्वभूमीवर प्रचंड प्रदूषण, प्रचंड वाहतूक कोंडी, संपूर्ण शहरभर धुळीचं साम्राज्य, या साऱ्याच गोष्टी या ठिकाणी नागरिकांना नाउमेद करणाऱ्या आहेत, संताप चीड आणणाऱ्या आहेत. आणि त्याच्यामध्ये 18, 19, 20 या 3 प्रभागातल्या मतदारांचा मतदानाचा हक्क यांनी उमेदवार त्या ठिकाणी पळवून त्यांना माघार घ्यायला लावून हिरावलेला आहे. या साऱ्याचा परिपाक म्हणून या ठिकाणी निश्चितपणानं भाजपला जोरदार फटका बसणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येणार आहे. ही सत्ता आल्यानंतर एका वर्षभरातच जनतेला जनतेसाठीचं काम काय असतं आणि ठेकेदारांसाठीचं काम काय होतं याच्यातला फरक आम्ही दाखवू.
धन्यवाद सर.